वणी गडाबद्दल मी जे सांगणार आहे ते रहस्य तुम्हाला कदाचितच माहीत असेल, कारण ते रहस्य खूप गुपित आहे आणि ते तुम्ही पुढे बघाच नेमकं काय. तर मला निघायचं होतं वणीला आणि वणीगड माझ्यापासून साधारणतः एक सत्तर किलोमीटर अंतराच्या अंतरावर आहे. आणि आता आम्ही वणीला जाण्यासाठी जी भ्रमंती करणार आहे त्या भ्रमंतीच्या वेळी तुम्हाला मी त्या स्टोरीचा आनंद देतो. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि पुढं काय काय मज्जा केली त्याचा Vlog तर मी माझ्या ओन व्हॉइसमध्ये दिलेला आहे, पण तुम्हाला सांगतो का आता नेमकी स्टोरी काय होती. तर वणीच्या देवीचा शोध लागला कसा ही स्टोरी मी लहानपणापासूनच बऱ्याच प्रमाणात ऐकत आलोय आणि त्याच्यावरती गाणं सुद्धा युट्यूबवरती अवेलेबल आहे. आता मी माझ्या मनाने स्टोरी जोडतोय, अशातला अजिबात काही भाग नाहीये. तर विषय आहे असा का साधारणतः ज्यावेळी वणीच्या देवीची प्राणप्रतिष्ठा झालेली नव्हती त्यावेळी एक गुराखी गाई चारण्यासाठी वणीच्या डोंगरावरती गेला होता. आणि वणीच्या डोंगरावरती जाताना आता वणीचा डोंगर चढायचं म्हणलं तो काही साधा डोंगर नाही, एक साधारणतः कमीत कमी चौदा पंधरा किलोमीटर तर मोटरसायकलनं जावं लागतंय, तेव्हा कुठं आपण वणीच्या देवीपर्यंत पोहोचतो. मग विषय असा का तो गुराखी इतक्या वरती गाई चारत चारत गेला होता. आता गाई चारत असताना त्याला एवढं चढताना थोडाफार दम आणि थोडाफार थकवा तर आलाच असेल ना. मग तो तिथे झोपला, पण तो झोपल्याच्या नंतर विषय झाला असा का त्याला गाढ झोप लागली आणि त्या गाढ झोपेमध्ये वणीच्या देवीनी येऊन म्हणजे आपल्या सप्तशृंगी मातेनी येऊन त्याला दृष्टावा दाखवला स्वप्नामध्ये आणि सांगितलं का तिचं ठिकाण कुठं आहे. तर मग तो अजून वरती चढत चढत गेला आणि वरती चढताना त्याला बरंचसं काय आढळलं. पण आढळलं तर वणीच्या देवीने त्याला एक खूण सांगितली होती का ती नेमकी आहे कोणत्या ठिकाणी. तर मग वणीच्या देवीची मूर्त त्याला आढळली कुठं, तर वणीच्या देवीनी त्याला स्वप्नात सांगितलेलं होतं की मी जे आहे ते एक मोहळाच्या छत्त्याखाली आहे. म्हणजे आपल्याकडे जे मोहळ असतं मधमाशांचं, तर त्या मोहळाच्या खाली वणीच्या देवीची मूर्त होती.
त्या गुराख्याला.
मूर्त तर सापडली होती. मग त्याने लगेच देवीचे दर्शन घेतले आणि ते जे गाणं आहे मी तुम्हाला सुरुवातीला बोललो तर त्या गाण्याचे बोल असेच आहे की आंबाबाई व आंबाबाई व तुले पहिले कोणी देखव. तर हे अहिराणी सॉन्ग आहे, पण हे तुम्ही नक्कीच ऐका, तुम्हाला या स्टोरीचा एकदम खतरनाक विषय असा भेटून जाईल. आता तुम्ही म्हणशाल का एवढ्या उंच डोंगरावरती हे देवस्थान कसं काय, तर ज्या टायमाला ब्रह्मदेवांनी महिषासुराला वरदान दिलं होतं त्या टायमाला त्याचा वध करण्यासाठी आपल्या महाकालीने रूप घेतलं होतं आणि त्याचाच वध करताना ज्यावेळी महिषासूर पळत होता त्याच टायमाला देवी त्याच्या मागं लागून इथपर्यंत आली होती. आणि जे त्रिशूळ मारलं होतं मित्रांनो ते सुद्धा अजून डोंगराला जी खाच पडलेली आहे ती खाच अजूनही बघायला मिळते. आता खाचीचा फुटेज तर मी काय घेतला नव्हता, त्याच्यामुळे तो काय तुमच्यापर्यंत दाखवू शकत नाही. पण गड एवढा उंच आहे मित्रांनो का मोटरसायकलवर गेल्याच्या नंतर आत्ताच पोचू मगच पोचू असं करता करता एक दीड तास निघून जातो तरी पोचत नाही. मग शेवटी एवढा त्रास आणि अट्टहास करता आम्ही पोचलो आम्ही पोचलो वणीच्या देवीच्या मंदिराजवळ. आणि हे मंदिर बघताच मनाला एवढी शांती भेटली का म्हणलं एवढ्या वेळचा प्रवास केलाय, आत्ता कुठं आपण देवीच्या दर्शनाला आलोय. आता इथून पुढं तुम्ही नेमकं बघा का नेमकं मी Vlog कशा पद्धतीने शूट केलाय माझ्या ओन व्हॉइस मध्ये, आणि हाही माझा स्वतःचा व्हॉइस आहे बरं का. तर मंडळी आपण तर पोहोचलोय आता वणीमध्ये आणि इकडे आहे समोर मंदिर पण विषय असा आहे का पायऱ्यांनी जर आत्ता जायचं म्हणलं तर आमचे तीन चार तास निघून जातील वर चढता चढता. मग आम्ही आता रोपवे बघतो चालू आहे का. रोपवे जर चालू असेल तर आता जाऊ रोपवेने. काय म्हणते अंकुश शेट, काय जायचं रोपवेने का पायऱ्यांनी?
अरे काय वरच्या रोपवेन जाऊ ना आम्ही.
रोपवेने निघायचं का? तर मंडळी चला जाऊ आता रोपवेने मस्तपैकी वरती. नारळ वगैरे घेतलंय, नारळ आहे माझ्या हातात. विषय हार्ड, भाऊचा विषय हार्ड.
आम्ही बी घेतले.
चला तर मंडळी रोपवेच्या नादामध्ये आम्ही साऱ्या गावात फिरू राहिलो, पण अजून आम्हाला काय रोपवे सापडू नाही राहिला. ह्या गेटमध्ये जाय त्या गेटमध्ये जाय, सारखे गरके मारायचंच काम चालू आहे. तर बघू. आणि असा विषय झालाय का आम्ही ऑटोमॅटिक पळू राहिलोय. आता पळून नाही राहिलो आम्ही, पण तुम्हाला तसं वाटेल आम्ही पळतोय, पण आम्ही पळत नाही, एकदम स्लोली चाललोय. तर मंडळी आता जाऊ आणि बघू इथून तिकीट घ्यायचं आपल्याला, तिकीट घरातून. तर तिकीट घेऊ आणि मग जाऊ रोपवेकडं. वज्जच. तर मंडळी अशा काय पद्धतीचे आपल्याला तिकीट भेटले, पण वेळ असा आहे का बराच टाइम लागणार आहे आता. अंधार पडायचा वेळ झालाय, थोडा उजेड आहे आता बाहेर. चला जाऊया वरती आणि घेऊया दर्शन एकदम राईट मध्ये. एवढा ते चढायचं किती इडशी आहे मेरे.
चढायचं का ते इथं काय केलं, गाडी लागली ना ठीक आहे.
कुठं
ड्रायव्हर आहे ती
तिला काय ड्रायव्हर लागत आहे.
कुठं ड्रायव्हर बसले
चल इकडे बसायचं पुढं.
नारळ
हम्म नारळ. हे अरे पुढे ये. पण काही म्हणा, गडावरून जे रात्रीचं दृश्य दिसतंय ते एकदम खतरनाक आहे आणि दूर दूर पर्यंत अजिबात घर बिर. तर मंडळी आत्ताच दर्शन झाले आणि अंकुश शेट आणि मी चाललोय मस्तपैकी आता खाली. बघतो बोगीत कुठं जागा आहे आम्हाला. पायऱ्यांनी आलो असतो तर लई जिरली असती आमची. दर्शन वगैरे झाले आणि टकाटक मध्ये आता बघू जागा. आमच्या अंकुश भाऊला घरचे ट्रॅक्टर काय कमी झाले भाऊ, इडं पितळाचे ट्रॅक्टर पाहू राहिले, किमती बघा त्यांच्या.
हे शॉपचे ओनर वाटतंय, ओनरच आहे ना दादा? तर मूर्त्या कलाकृती एकदम खतरनाक विषय नाही का. नादखुळा जळगाव धुळा म्हणतो असाच विषय आपला. भारी पण वस्तू बघायचं ओके, खतरनाक आहे. चला मित्रांनो, दर्शन वगैरे तर आमचे क्लिअर कट झाले आणि लय टपक्यात म्हणजे डायरेक्ट पंधरा वीस मिनिटातच खेळ आवरलाय. तर निघू आता घराला, कारण एवढा मोठा घाट उतरायचा आहे, लागावं लागेल आपल्या आपल्या तयारीला पुढच्या. तर मंडळी आत्ताच दर्शन वगैरे एकदम ओके मध्ये झालंय आणि आता बसलोय मी गाडीवरती. अंकुश शेटची रँडर का चालू केली, पॉवर बँक घालतो खिशात, मोबाईल ठेवतो खिशामध्ये आणि निघूया आपण आपल्या आपल्या वाटाला. आले का शेट? आले नाही नंतर. चला आता चला. तर मंडळी भेटूया आपण आता कुठे मध्ये थांबलो तर त्या ठिकाणी. हा पाठीमागे वणीगड इशे खोल. चला.